नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चातुर्मासातील पाच ऑगस्टला श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि हा जो दिवस आहे हा श्रावण महिना आहे. या श्रावण महिन्यामध्ये तीन सप्टेंबरला श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. तर पहा, आज तेरा ऑगस्ट आहे. आज महागौरी त्याचबरोबर दुर्गाअष्टमी आलेली आहे. दुर्गाअष्टमी सर्वात महत्त्वाची म्हटली गेलेली आहे. मंगळवार असल्यामुळे आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी व आपल्या घरातील अडीअडचणी दूर करण्यासाठी या दिवशी जो मंगळवार आलेला आहे याला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. संस्कृत भाषेत दुर्गा या शब्दाचा अर्थ अपराजित असा होतो आणि अष्टमीचा अर्थ आठवा दिवस असा होतो. या अष्टमीच्या दिवशी महिषासूर राक्षसाचा वध करून दुर्गादेवीने विजय मिळवला होता. पण एक कथेनुसार या दिवशी दुर्गादेवीने रुद्ररूप धारण केले होते, त्यामुळे या दिवसाला देवी भद्रकालीचे रूप असे म्हणून ओळखले जाते. या दिवशी राक्षसाचा वध करून देवीने संपूर्ण ब्राह्मणाला भयमुक्त केले होते. या दिवशी दुर्गादेवीने महागौरीची स्वरूपात पूजा केली जाते. दुर्गाअष्टमी हे व्रत आध्यात्मिक लाभ आणि दुर्गादेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी अत्यंत विशेष मानला जातो. म्हणून या श्रावण महिन्यातील दुसऱ्या मंगळवारी जी आलेली आहे दुर्गा अष्टमी, प्रत्येक महिन्यामध्ये शुद्ध अष्टमीला दुर्गा अष्टमी साजरी केली जाते. हा दिवस आपल्या कुलदेवतेला व दुर्गादेवीला समर्पित असतो. या दिवशी आपल्या कुलदेवतेची विधिवत पूजा केली जाते. उपवास व्रत काही मंत्रसुद्धा केले जातात. यामुळे आपल्या जीवनावर, आपल्या परिवारावर सदैव प्रसन्न होऊन आपल्या जीवनामध्ये कधीही संकट उभे राहू देत नाही. बरेच घरातील स्त्रिया, पुरुष मंडळी आहेत तर या मंगळवारचं व्रत करत असतात. या दिवशी आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी उपवास केले जातात. म्हणून श्रावण महिन्यात आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत हे तीन वस्तू जाळायचे आहेत. हे तीन वस्तू जाळल्यामुळे कुलदेवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. मुलाला चांगली नोकरी लागते. संतान प्राप्ती हवी असेल तर संतान प्राप्ती होते. घरा पतीचा राग शांत होतो. तीन पिढ्याला लागलेला पितृदोष सुद्धा कमी होतो. चला तर जाणून घेऊया कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी ओटी जी आहे तर ओटी घरामध्ये कशा पद्धतीने भरायची आहे आपल्या देवीची. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ह्या तीन वस्तू जाळायच्या आहेत, ज्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद कमी होतात. घरामध्ये नातेसंबंध तुटलेले आहेत ते सुद्धा व्यवस्थित होत असतात आणि घरात माता लक्ष्मी स्थिर राहत असते. घरामध्ये धनधान्याला बरकत राहत असते. सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होत असते. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा आज तुम्हाला कुलदेवतेची ओटी भरणे जर शक्य होत नसेल तर पहा आज कुलदेवतेची ओटी घरच्या घरी कशा पद्धतीने भरायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला एका सुवासिनीला घरामध्ये बोलवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कुलदेवतेला पुरणाचा नैवेद्य जो आहे तो ठेवायचा आहे आणि एका सुवासिनीला घरामध्ये बोलवून सुवासिनीला जेवू घालायचं आहे आणि ओटीचं सामान म्हणजे एक एक साडी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत, ओटीचं सामान टाकायचं आहे, शृंगाराच्या वस्तू टाकायच्या आहेत आणि त्यामध्ये जो पानाचा विडा आहे जो अत्यंत माता कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी इडा ठेवल्याशिवाय ही जी ओटी आहे ती अपूर्ण मानली जाते. त्यामुळे आपल्याला ओटीमध्ये ही आवर्जून वस्तू इड्याचे पान ठेवायचे आहे. आणि त्यानंतर पहा आपल्याला ही जी वस्तू आहे, ही जी ओटी आहे ही तुम्हाला मंदिरामध्ये जर जाणे शक्य होत असेल तर मंदिरामध्ये घेऊन जावे किंवा जी सुवासिनी स्त्री आहे तिला बोलवायचं आहे, संध्याकाळी जेवू घालायचं आहे आणि ही जी ओटी आहे तिच्या पदरामध्ये संध्याकाळी हळदी कुंकू लावून तुम्हाला ओटी भरायची आहे आणि त्यामध्ये अकरा लवंग टाकायला कधीच विसरू नका, अकरा लवंग नक्की टाकाव्यात. त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. दिवा कसा लावायचा आहे तर पहा आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचा आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्याची विधिवत पूजा करायची आहे. त्यावर आपल्याला खडे मीठ ठेवायचे आहे आणि त्यावर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना दोन वातीचा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला श्री महालक्ष्मी देवे नमः, त्यानंतर आपल्या कुलदेवतेचा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे किंवा नव्याण्णव मंत्र जो आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना कुंकू एका डब्यामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अकरा वेळा लवंग हातामध्ये घ्यायचे आहेत. अकरा लवंग अखंड लवंग घ्यायचे आहेत आणि लवंग आपल्याला कुलदेवतेला अर्पण करायचं आहे. जे फूल आहे ते आपल्याकडे यायला हवे अशा पद्धतीने आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर नव्याण्णव मंत्र जो आहे तो आपल्याला म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ह्या वस्तू जाळायच्या आहेत. माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला जे कापुराचे भांडे आहे ते घ्यायचे आहे आणि त्यानंतर पहा सर्वात प्रथम आपल्याला जी कुलदेवी आहे त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी व आपल्या घरामध्ये विघ्न संकट टळण्यासाठी आणि ही जी तिथी आहे ही आपल्या कुलदेवतेला महागौरीला दुर्गादेवीला समर्पित असते. कुलदेवी असेल किंवा तुमच्याकडे टाक असेल तर दोन्हीपैकी तुम्ही एक घेऊ शकता आणि कुलदेवतेला एकाच तांब्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यानंतर शुद्ध आपल्याला जी कुंकू आहे लाल रंगाचं कुंकू इथे घ्यायचं आहे, एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुपाचा दिवा लावल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. कुंकुमार्चन करून घ्यायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना पायापासून तो डोक्यापर्यंत आपल्याला कुंकू अर्पण करायचा आहे. कुंकू अर्पण करत असताना आपल्याला नव्याण्णव मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे.
आणि त्यानंतर आपल्याला पूजा विधिवत झाल्यानंतर जे लवंगा आहे त्या अकरा लवंगा आपल्याला इथे घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर जे लवंगाचं फूल आहे ते आपल्याकडे यायला हवे अशा पद्धतीने लवंगा तुम्हाला अर्पण करायचे. सर्वात प्रथम आपल्याला पूजा विधी झाल्यानंतर कुंकुमार्चन आणि सेवा आणि तुमच्याकडे जपमाळ झाल्यानंतर हा उपाय संध्याकाळी सहा वाजता आपल्याला करायचा आहे. कापुराचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला खोबरं घ्यायचं आहे. खोबऱ्यामध्ये अक्षता आपल्याला घ्यायच्या आहेत, अखंड अक्षता आपल्याला यामध्ये घ्यायच्या आहेत. मूठभर घेऊ शकता किंवा चिमूटभर तुम्हाला घ्यायचे आहेत. पाच भीमसेन कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत. त्यानंतर अकरा अखंड ज्याला फूल आहे अशा लवंगा अकरा घ्यायच्या आहेत. दोन वेलची यामध्ये घ्यायच्या आहेत. दोन तमालपत्र आपल्याला यामध्ये घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर शेवटी आपल्याला जे तूप आहे गाईचे ते टाकायचे आहे चमचाभर. आणि त्यानंतर हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आपल्या कुलदेवतेला स्मरण करायचं आहे आणि आपल्या कुलदेवतेला आपली इच्छा मागायची आहे. त्यानंतर हे जे कापूर आहे याचा धूर सर्व घरामध्ये दाखवायचा आहे. सर्व दरवाजे खिडकी उघडे ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला जी मोहरी आहे पिवळ्या रंगाची मोहरी हातामध्ये घ्यायची आहे. थोडे खडे मीठ घ्यायचे आहे नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि आपल्या जीवनातील इडापिडा शत्रूचा नाश करण्यासाठी पिवळी मोहरी आणि खडे मीठ याचा वापर केला जातो. यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये आकर्षित होत असते, घरामध्ये कोणतेही संकट उभे राहत नाही. म्हणून कापूर आणि त्याचबरोबर खडे मीठ जे आहे आणि पिवळी मोहरी आहे याचा वापर केला जातो. ह्या दोन्ही वस्तू आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि मुलाच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे. डोक्यापासून तर पायापर्यंत उतरून घेतल्यानंतर आजारी व्यक्ती आहे त्यांच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे. सर्व सदस्याच्या अंगावरून आपल्याला ही वस्तू उतरून घ्यायची आहे. शेवटी उंबरवट्यावर जायचं आहे. उंबरवट्यावर आपल्याला परत ह्याच ज्या वस्तू आहेत त्या परत घ्यायच्या आहेत आणि पुन्हा आपल्याला सात वेळा उंबरवट्यावर उतरून घ्यायचं आहे. घरातील इडापिडा, वाईट संकट, वास्तुदोष दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि असं उपाय केल्यामुळे घरातील जे संकट आहे ते कमी होत असतात. घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. घरामध्ये मुलाची पतीची प्रगती जी आहे ती होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवट.